नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील एकशे सत्त्याऐंशी शिक्षकावर संकट, सेवेतून कमी करण्याचा जिल्हा परिषदेच्या सीओने दिला इशारा. जात वैधता प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या शिक्षकांना मिळाल्या नोटिसा. वीस जानेवारीनंतर वेतनही होणार स्थगित. लातूर जिल्हा परिषदेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्गीय प्रवर्गातून प्राथमिक शिक्षक, प्राथमिक पदवीधर पदावर कार्यरत असलेल्या एकशे सत्त्याऐंशी शिक्षकांनी अद्याप आपले जात वैधता प्रमाणपत्र सादर केलेले नाही. या शिक्षकांनी वीस जानेवारीपर्यंत पुरावा सादर न केल्यास तरतुदीनुसार सेवेतून कमी करण्याची कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हा परिषदेच्या सीओनी एका नोटिसीद्वारे संबंधित एकशे सत्त्याऐंशी शिक्षकाला दिला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील या एकशे सत्त्याऐंशी शिक्षकावर मोठे संकट ओढवले असून यापुढील त्यांना कुठल्या संकटाला तोंड द्यावे लागेल याबाबतीत काही निश्चित जरी माहिती नसले तरी जिल्हा परिषदेचे सी ओ यांनी लातूर जिल्ह्यातील एकशे सत्त्याऐंशी शिक्षक यांना त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्यास त्यांना सेवेतून का कमी करण्यात येऊ नये अशा आशयाची नोटीस काढलेली आहे. त्यामुळे या शिक्षकाची धाबे दणाणले आहेत. जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याबाबत संबंधित शिक्षकांना वारंवार लेखी तोंडी सूचना देण्यात आल्या, मात्र एकशे सत्त्याऐंशी शिक्षकांनी प्रमाणपत्र सादर केलेले नाही. शासन निर्णय आणि परिपत्रकात जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या कर्मचारी शिक्षकांना सेवेत कमी करण्याची तरतूद आहे. छत्रपती संभाजीनगरातील विभागीय आयुक्त कार्यालयातील सहाय्यक आयुक्तांनी देखील संबंधितावर कारवाई करण्याबाबत सूचित केले आहे. जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र पुराव्यानिशी सात दिवसात सादर करण्यास बजावले आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागासवर्गीय प्रवर्गातून निवड झालेल्या शिक्षकावर जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनिमय अधिनियम दोन हजार कलम आठ व दहा मधील तरतुदीनुसार कारवाई का प्रस्तावित करण्यात येऊ नये असा प्रश्न केला आहे. संबंधित शिक्षकाकडून मुदतीत खुलासा प्राप्त न झाल्यास अथवा समाधानकारक नसल्यास सेवेतून कमी करण्याची कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे सीओनी आपल्या नोटिसात म्हटले आहे.
यात गंमत अशी की नोकरीवर असलेले शिक्षक हे एकोणीसशे ब्याण्णव, त्र्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव या सालापासून कार्यरत आहेत. आत्तापर्यंत त्यांच्यावर कारवाई कशी केली गेली नाही? काही शिक्षक मराठा समाजाचे आहेत, त्यांना दुसऱ्याच प्रवर्गात टाकणार टाकण्याने त्यांनी जात प्रमाणपत्र कुठून द्यायचा असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. वीस जानेवारीनंतर वेतन स्थगित करण्याचा इशाराही सीओच्या नोटिसीत देण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी संबंधित शिक्षकास नोटीस तामील करून तामील प्रत जीप सादर करावी. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र किंवा संबंधिताची निवड कोणत्या प्रवर्गातून झाली याचा पुरावा वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सादर न केल्यास संबंधित शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्याचे वेतन तात्काळ स्थगित करण्यात यावे, असे सीओनी गटशिक्षण अधिकाऱ्यांना नोटिसीद्वारे कळविले आहे. शिक्षकाच्या प्रवर्गाची शहानिशा करण्याची ख गरज असल्याचे जि.प अंतर्गत कार्यरत असलेल्या प्राथमिक प्राथमिक पदवीधर शिक्षकांनी जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर केल्याची बाब चर्चेत आहे. या संदर्भात शहानिशा करावी लागेल. काहींचे प्रवर्ग बदलले असतील तर त्याचीही खातरजमा करू, असे मत प्रमोद पवार, उपशिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद लातूर यांनी व्यक्त केले आहे. बिंदू नियमावलीत त्रुटी. शिक्षकाच्या बिंदू नियमावलीत गंभीर त्रुटी आहेत, त्या प्रथम दुरुस्त करणे आवश्यक आहे. मराठा समाजातील शिक्षकांनी कुठून जात वैधता प्रमाणपत्र द्यायचे? वास्तविक शिक्षक जेव्हा नोकरीवर लागतो तेव्हाच त्याच्या जात प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट पाहिले जातं. आता हा प्रश्न कशामुळे उद्भवला अशी विचारणा सुनील कुमार हाके, जिल्हाध्यक्ष, शिक्षक संघ लातूर यांनी व्यक्त केलेली आहे. एकूणच लातूर जिल्ह्यातील एकशे सत्त्याऐंशी शिक्षकावर जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याचे संकट ओढवले असून त्यांनी वेळेत हे प्रमाणपत्र सादर न केल्यास वीस जानेवारीनंतर त्यांचे वेतन स्थगित होऊ शकते. त्याचबरोबर पुढील सेवेतून कमी करण्याचा इशारा सीओने दिला असल्यामुळे त्यांना कुठल्या संकटाला तोंड द्यावे लागेल हे येणाऱ्या काळच सांगू शकेल.